नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक अत्यंत गंभीर परिस्थिती, ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी मोहोळ शहर मधला बागवान नगर हा एरिया आहे. पाहू शकता तुम्ही या बाजूला की अतिशय घास आणि बिकट परिस्थिती मित्रांनो झालेली आहे, कारण की या ठिकाणी नागरिकांना येण्या जाण्यासाठी रस्ता, कसलाच रस्ता नाही. अक्षरशः नागरिकांच्या जीवाशी खेळणी चालू आहे मित्रांनो. खरं तर तुम्ही पाहू शकताय की वारंवार नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून देखील सुद्धा कसल्याच प्रकारे ॲक्शन घेण्यात आलं नाही. कुठंतरी ही बाब चुकीची घडते असं दिसून येत आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागं हा जो हॉस्पिटल आहे, हा आपला दवाखाना रुग्णांसाठी मोफत शिवसेना माननीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे हा दवाखाना ओपन करण्यात आला आणि ठिकठिकाणी सुद्धा याची शाखा ओपन करण्यात आली. मित्रांनो, हीच परिस्थिती आज या ठिकाणी मी काही नागरिकांचे फोन आले असता मी या ठिकाणी व्हिजिट दिली, पण अक्षरशः एवढी बिकट परिस्थिती इथं आहे की कसल्याच प्रकारे इथल्या नागरिकांना किंवा रुग्णांना येता येत नाही. नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना ह्याच्या अगोदरसुद्धा पत्रव्यवहार करून इथल्या डॉक्टरांनी कळवण्याचा प्रयत्न केला, पण नगर परिषदचे कर्मचारी हो येतो करतो. कुठंतरी म्हणावं लागेल की ही अत्यंत चुकीची बाब घडत आहे. हे नगर परिषद स्थापन होऊन बऱ्याच वर्ष झाले. ह्या नगर परिषदकडे कर्मचारी आहेत, उपाययोजनेला त्यांच्याकडे मशिनरी आहेत, पण नगर परिषद लक्ष का देत नाही? खरं तर हा प्रश्न चिन्ह निर्माण झालेला आहे. हे कुठंतरी विचार करण्याची गोष्ट आहे. हे आपला दवाखाना हे रुग्णांसाठी मोफत इलाज केला जातो, तसंच पोलिओचे डोस वगैरे सुद्धा देण्यात येतात, पण रस्ताच नाही, नागरिकांनी यायचं कुठून हा मोठा प्रश्न आहे. नगर परिषदने ताबडतोब ह्याच्यावर ॲक्शन घेऊन जो अधिकारी नेमलेला आहे त्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन हे त्यांना हे रस्ता चालू करून देण्यात यावा, स्वच्छ करून देण्यात यावा.